टाकळी तालुका मालेगाव येथील प्रगतशील शेतकरी भगवान जिभाऊ शेवाळे यांच्या शेतामध्ये दोन जानेवारी रोजी सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या स्थापन केलेल्या श्री संत सावता महाराज या गटाचा गावस्तरीय प्रशिक्षण वर्ग संपन्न झाला. यावेळी परिसरातील उपस्थित शेतकरी वर्गास तालुका कृषी अधिकारी श्री भगवान गोरडे यांनी कृषी विभागाच्या डाळिंब लागवडीच्या योजना सांगून सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. तसेच शेतकरी गटास कृषी विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. मंडळ कृषी अधिकारी शुभांगी सानप यांनी उपस्थित शेतकऱ्यांना डाळिंब बागेसाठी पाणी नियोजनाविषयी मार्गदर्शन केले. तर कृषी पर्यवेक्षक सचिन भगत व रोहिदास साहिरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना सेंद्रिय निविष्ठा हाताळणे व वापराबाबत मार्गदर्शन केले. कृषी सहाय्यक मच्छिंद्र साळुंखे यांनी ट्रायकोडर्मा तसेच एस नाईन कल्चर निर्मितीबाबत मार्गदर्शन केले. टाकळी येथील प्रगतशील शेतकरी रवींद्र भगवान शेवाळे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना त्यांनी स्वतः डाळिंब लागवडीमध्ये केलेले विविध प्रयोग, वापर केलेल्या विविध सेंद्रिय निविष्ठा याबद्दल उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षण वर्गानंतर उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना गांडूळ खत डेपो तयार करणे, गांडुळापासून वर्मी वॉश तयार करणे तसेच विविध सेंद्रिय बुरशीनाशक व कीटकनाशक तयार करणे, दशपर्णी अर्क तयार करणे या सर्वांचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. सदर प्रशिक्षण वर्गावेळी माणिक शिवाजी अहिरे, प्रदीप अहिरराव, शरद माळी, पोपटराव पवार, भारत शेवाळे यांच्यासह परिसरातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी सहाय्यक खुशाल देवरे यांनी उपस्थित शेतकरी व मार्गदर्शक यांचे आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळुंके, मळगाव.